प्रबंधभूमी न्यूज चे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे आभार व टीमचे अभिनंदन हिमायतनगर बोरगडी धानोरा या रस्त्याची मंजुरी करून या रस्त्याचा आज शुभारंभ करून बऱ्याच दिवसापासून त्या रूटवर असणाऱ्या गावांना जो फार त्रास त्या ठिकाणी रस्ता खराब झाल्यामुळे होत होता ते आम्ही म तात्काळ मंजूर करून घेऊन त्या ठिकाणी त्या रस्त्याचं भूमि भूमिपूजन करून आज सुरुवात करून दिलेली आहे आणि हिमायतनगर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये सिमेंट रोड त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्याचंसुद्धा आज आम्ही भूमिपूजन केले आणि त्याचं लवकर त्या ठिकाणी सुरू होते विधानसभा निवडणुका दोन महिन्यावरती येऊन टेकल्या आहेत महाविकास आघाडीचा काही फॉर्म्युला ठरला आहे का महाविकास आघाडीचा फॉर्मुला ठरायचा तो वरिष्ठ नेते त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे बसून त्या ते ठिकाणी ठरवतील त्याच्याबद्दल मी काही ते का तेवढा की सांगण्यासारखा नाही पण जे काही ठरेल सगळ्या एकत्र सगळ्या एका विचारानं त्या ठिकाणी वरच्या लेवलला ठरेल सूर्यकांत ताई ह्या राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादीमध्ये आल्यात पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो आणि ते ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं आज मी महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून स्टँडिंग आमदार आहे या ठिकाणी आणि वरच्या लेवलला किंवा तिन्ही पक्षामध्ये जे जे स्टँडिंग आहेत त्या ठिकाणी जो रनिंग आहे त्या ठिकाणी त्याच पक्षाला त्या ठिकाणी ती जागा जवळपास त्या पद्धतीनं सुटल्या जाईल आणि ही जागा काँग्रेसलाच राहील हम आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना असं वक्तव्य केलं आहे की ते सुपारी बातधर आहेत याकडे आपण कसं पाहता त्या बाबतीमध्ये दे ते त्यांच्याच एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारात माझी खासदार हेमंत पाटील हातगावसाठी इच्छुक आहे हे मी तुमच्याकडनंच ऐकलो काही वर्तमानपत्रामध्ये बघितलं असू शकतात कारण काय भावना गवळीची उमेदवारी कटली त्यांना विधान परिषद दिली दुसरं एक कोणतरी खासदाराची उमेदवारी कटली त्यांनाही माझ्या मते परिषद दिली आणि त्यांची हिंगोलीची हक्काची जागा त्यांना तिकडं त्या ठिकाणी यवतमाळमध्ये दिलं त्यांच्या मनामध्ये ते एक एका दिवस असू शकते की मी इथं असलं तर वेगळं जात म्हणजे त्यांना असं वाटत असेल मग आता पक्षाने पक्षाकडं ते मागणी करत असतील व मला त्या ठिकाणी दुसरीकडं तुम्ही हे केलं मला या ठिकाणी आता विधानसभा त्या असेल तर हिमायतनगर ते पळसपूर या रस्त्याचे पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत चार वर्षापूर्वी काम साडेसातशे कोटीचं मंजूर झालं होतं पण ते रस्ता अद्याप झाला नाही त्यामुळे तिथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे आपण याची बैठकसुद्धा घेतली होती पण ते रस्ता अद्याप चालू झाला नाही सात साडेसात कोटीचा मंजुरी त्या ठिकाणी पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून ते मंजूर होतं त्याचं उद्घाटनसुद्धा मी आणि हेमंत पाटलांनी केलं होतं आणि त्या रस्त्याच्या कामाला जी एजन्सी त्या ठिकाणी मिळाली ज्या एजन्सीनं त्या ठिकाणी त्या कामाचं टेंडर भरलं ती एजन्सी एवढी त्या ठिकाणी बेकोब म्हणण्यापेक्षा एवढे नालायक त्या ठिकाणी तो गुत्तेदार निघाला की शेवटी आपण काय करणार की एखादं काम त्या ठिकाणी प्रलंबित होत असेल तर त्या त्या कामाला बैठका घेऊन अधिकाऱ्याला बोलून त्या कामाचा मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करतो पण काय झालं की आज त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये पाहिलं मी त्या ठिकाणी तिन्ही गावच्या जनतेसोबत मिटिंग घेतली त्या ठिकाणी वारंवार नांदेडला मिटिंग घेतली इतर रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली पण पाहिलं की त्या गुत्तेदाराची कॅपॅसिटी म्हणण्याविषयी त्याची काही त्या ठिकाणी काम करण्याची परिस्थिती मला तर दिसून येत नाही आम्ही ते काम ब्लॅकलिस्ट करण्यासाठी का टाळवा म्हणजे का हे करू लागले की एकदा ब्लॅकलिस्ट झाल्यानंतर पूर्ण ते रिक रिकॉल होऊन हे व्हायला कमीत कमी सहा महिने वर्षात त्याच्यामुळं व चला याच्याच हातून करून घ्यावं असं वाटलं पण ते त्या लायकीचा व्यक्ती निघाला नाही म्हणून आता त्याला ब्लॅकलिस्ट केल्याशिवाय पर्याय नाही म्हणून आता लिस्ट ते ब्लॅकलिस्ट करून त्याचं रिकॉल करून नवीन गुत्तेदारामार्फतच ते काम करून घ्या घ्यावं लागणार आहे आणि राहिला प्रश्न त्या तिन्ही गावाच्या लोकांची म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी एवढी त्या ठिकाणी हेळसांड होत आहे माझ्या मते मला तर असं कानावर आली काही दिवस डेकर शाळेला गेली नाही म्हणून मग मन का एक आठ चार पाच दिवसाखाली मग त्या ठिकाणी मग आमचे त्या भागातली मंडळी मग डॉक्टर असतील आमचे शिवाजीराव पाटले असतील त्या ठिकाणची ते यांना सांगून त्या ठिकाणी आम्ही तात्पुरती त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बस तरी चालली पाहिजे त्या दृष्टिकोनातून दुरुस्ती करण्याचं तात्पुरतं हे के केली व्यवस्था आणि हे सुद्धा सांगितलं मी की जेव्हा जेव्हा पाणी पडल्यानंतर कुठं कुठं जर एका दिवस समजा खराब झाला तात्काळ मला सांगा जेणेकरून त्या त्यावेळेस जेणेकरून या बरसात म्हणजे तरी त्या रस्त्याला कुठं अडचण येणार नाही याची नितीन मी त्या ठिकाणी मी काळजी घेऊ

ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रमभूमी ऍप डाऊनलोड करावं या दहा पुढच्या जीवनात अपडेट नाही